धन्यवादाचा व्हिडिओ लाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि खरंच हा चॅनल खूप लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपल्याला. हो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना सांगायचं आहे, लाडक्या बहिणीचे कोणाकोणाचे पैसे आले त्यांनी कमेंट करून मला सांगा. माझे तर पैसे आलेले आहेत, तर मुख्यमंत्री साहेबांना खूप सगळे धन्यवाद. फुकट एक रुपयासुद्धा कोण देत नाही आपल्याला. तर दर महिन्याला पंधराशे रुपये आपल्या खात्यात जमा व्हायला लागल्यामुळे आपल्या आवडीची एखादी गोष्ट आपण घेऊ शकतो. पण मी घेते दर महिन्याला, कारण आपल्याकडे गृहिणींच्याकडे पैसे असतात कुठले, कोणी आपल्याला फुकट एक रुपया देत नाही, नवरा देत नाही का कोणी देत नाही. दिवसभर मर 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 कामं करा, घरातले कामं करा, आणि घरकाम करणाऱ्या बाईला काही पैसे देत नसतो कोण, आउटपुट काही नसतं. त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांना खूप धन्यवाद. ही योजना अशीच चालू ठेवा, कारण बाईंच्या काही काही घरात अशा गोष्टी आहेत की एक काही काही घरात अशा गोष्टी आहेत की बाईला अजिबात व्यवहार काही द्यायचा नाही, तिच्या हातात अजिबात नाही, जे घेईल तेच घालायचं, तेच वापरायचं, तेच खायचं आणि त्यांनी सांगेल तसंच करायचं. त्या मुख्यमंत्री साहेबांना खूप मनापासून धन्यवाद आहेत की आमच्या खात्यामध्ये तुम्ही दर महिन्याला पंधराशे रुपये देऊन आमच्या म्हणजे बायकांना थोडं आत्मसन्मानानं जगायची संधी देते. धन्यवाद. धन्यवादाचा व्हिडिओ लाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि खरंच हा चॅनल खूप लोकांपर्यंत शेअर करा, कारण आपल्याला खरंच मैत्रिणींनो, महिलांनो, कुठलाही पुरुष आपल्याला फुकट पैसे देत नाही. ज्या खूप भाग्यवान असतील की त्यांना म्हणजे ज्यांच्याकडे व्यवहार असतील, त्यांच्या सर्वसामान्य घरातल्या बायका आहेत, त्यांच्या घरी काय परिस्थिती आहे ज्या बघत असतील त्यांनाच माहिती की त्यांना घरातल्या कुठल्याही पैशाच्या व्यवहारामध्ये सामील करून घेतलं जात नाही, त्यांच्या हाती पैसा दिला जात नाही. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, बायकांपर्यंत शेअर करा आणि मुख्यमंत्री साहेबांना मनापासून धन्यवाद द्या.